नमस्कार, माझे नाव श्रुतिका पवनकुमार विधाते. मी इयत्ता चौथी तुकडी क मधील फुलदेवरे सरांची विद्यार्थिनी आहे. शर्थीने खिंड लढवली. पन्हाळगड जिंकला आणि आदिलशाह चिडला. अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात हाहाकार उडला. त्याच्या मागे माग शिवरायांनी विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला. त्यामुळे आदिलशाह भयंकर चिडला. त्याला अन्नपाणी गोड लागेना. शिवरायांचा नाश करण्यासाठी त्याने सिद्धी जोहरास सरदारला पाठवले. फार मोठी फौज घेऊन सिद्धी जोहर निघाला. सिद्धी जोहर फाजल खानही स्वतःच्या बापाचा वधाचा सूड घेण्यासाठी त्याच्याबरोबर निघाला. सिद्धी जोहर हा शूर पण क्रूर होता. त्याची शिस्त कडक होती. त्याने पन्हाळगडाला चौफेरी वेढा घातला. शिवरायांना गडात कोंडले. पावसाचे दिवस जवळ आले होते. शिवरायांस वाटले की पावसाळा सुरू होताच सिद्धी हा वेढा उठवील, पण झाले उलटे. पावसाळा सुरू होताच सिद्धीने वेढा अधिकच कडक केला. गडावरची दोरी संपत आली होती. आता काय करावे? शक्तीचे काम नाही. तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याची शिवरायांनी ठरवली. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो, असा शिवरायांनी सिद्धीला निरोप पाठवला. तो खुश झाला. त्याने कबूल केले. वेढ्याच्या कामाने सिद्धीचे सैनिक कंटाळले होते. शिवराय शरण येत आहे हे ऐकून त्यांना आनंद आनंद झाला. खाणे पाणे, गाणे बजावणे, हुक्का पाणी यात ते दंग झाले. शिवरायांनी वेढ्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती योजवली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार व दुसरीतून शिवरायांची वेशभूषा धारण केलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार. दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार असल्यास ती पकडली जाणार. शिवरायांस पकडल्याचे समजून शत्रू सैन्य जल्लोष करणार, अशी ती योजना होती. त्यासाठी एक बहादूर तरुण तयार झाला. तो दिसायला शिवरायांसारखाच होता. त्याचे नाव होते शिवा काशीद. तो मोठा धाडसी व चतुर होता. ठरल्याप्रमाणे शिवाची पालखी राजदिंडीच्या बाहेर पडली. रात्रीची वेळ होती. धोधो पाऊस पडत होता. तरी शत्रूचे काही सैनिक पहारा देत होते. त्यांनी ती पकडली. शिवरायांस पकडल्याचे समजून त्यांनी ती पालखी सिद्धिजोहरच्या छाव्यात नेली. तिथं जल्लोष सुरू झाला. दरम्यान शिवराय गडाबाहेर अवघड वाटेने गडाबाहेर पडले. सोबत बाजीप्रभू देशपांडे व बांदल देशमुख यांची फौजही होती. काही वेळातच शिवा काशीदचा डाव उघडकीस झाला. तेव्हा संतापून सिद्धीने त्याला तत्काळ ठार केले. शिवरायांसाठी व स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान दिले. तो अमर झाला. शिवराय हातावर निसटल्याचे लक्षात येता सिद्धी चवताळला. त्याने ताबडतोब सिद्धी मासौद या आपल्या सरदारला मोठ्या फौजीसह शिवरायांचा पाठलाग करण्यासाठी पाठवले. पाठलाग सुरू झाला. दिवस उजेडला. चवताळलेले सिद्धीचे सैनिक दौडत दौडत येत होते. त्यांनी शिवरायांना पांढर वेढ्यावर गाठले. शिवराय पेचात पडले. त्यांनी कशीबशी घोडखिंड ओलांडली. शिवरायांना वाटले आता विशालगड गाठणे कठीण. ते बाजीप्रभू म्हणाले, बाजी, वेळ आणीबाणीची आहे. पुढील वाट चढणी, मागे शत्रू पाठीवर. आता विशालगड हाती लागत नाही. चला, शत्रूला उलटून धावून देऊया. शिवरायांच्या मनातील घाममेल बाजीप्रभूंनी ओळखला. ते शिवरायांना म्हणाले, महाराज, तुम्ही इथे थांबू नका. तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशालगडाकडे चला. उरलेल्या सैनिकांसह आम्ही खिंडात उभा राहतो.
एक बाजी गेला तर तुम्हाला दुसरे मिळेल, पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे. तुम्ही इथे थांबू नका, तुम्ही निस्तेजपणे जा. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत आम्ही शत्रूला खिंड चढू देणार नाही. तुम्ही निस्तेजपणे जा. बाजीप्रभूंची स्वामी भक्ती बघून शिवरायांना गहिवरले. पण त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते. ते बाजीप्रभूंना प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर पोहोचताच तोफांचे आवाज होतील, तुम्ही ताबडतोब खिंड सोडून निघून या. बाजीप्रभूंना खिंडीत मागे सोडून शिवराय विशालगडाकडे निघाले. बाजीप्रभूंनी शिवरायांच्या पाठमोऱ्या मूर्तीला लावून मुजरा केला व ते खिंडीत उभा राहिला. त्याने हातात शमशेर घेतली, मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या, त्यांना जागा नेमून दिल्या. मावळ्यांनी दगड गोट्यात जमा केला. थोड्या वेळातच शत्रू युद्ध गर्जना ऐकू आल्या. बाजीप्रभू मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दानो, हुशार, जीव गेला तरी जागा सोडू नका. मावळे आपापल्या जागी पाय रोवून उभे राहिले. शत्रू खिंडेखाली आला होता. इकडे खिंड्यात शर्थीची खिंड सुरू झाली व तिकडे शिवराय विशालगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते. विशालगडाचा पायथा अजून दूर होता. विशालगडापर्यंत पोहोचायला शिवराय 1.5-2 तास हवे होते. तोपर्यंत बाजीप्रभूंनी खिंड रोखून धरले. शिवरायांचे काम पक्क होणार होते. मावळ्यांनी शत्रूवर हल्ला केला. पहिली तुकडी खिंडात चढू लागली. मावळ्यांनी त्यांना दगड मारले. गनिमांची डोके फुटली, कोणाची हात तुटली, कोणाचे पाय तुटली, कोणाची डोके धडाच्या अलग झाली. पहिली तुकडी नामोहरम झाली व दुसरी तुकडी एटाने खिंड चढू लागली. बाजीप्रभू म्हणाला, हाना, मारा, फेका, हो, शत्रूला होऊ द्या जोराचा मार, हर हर महादेव अशी गर्जना करत बाजीप्रभू मावळ्या शत्रूवर तुटून पडला. बाजीप्रभू बेहोश होता होता म्हणाला, बहादूर शाब्बास माझ्या पठ्ठ्यांनो, तुमच्या दुसऱ्या तुकडीचा निकाल लागला. शिवराय विशालगडाकडे घोडदौड करत होते. विशालगडाचा पायथा जवळ येत होता. प्रत्येक क्षण महत्वाचा होता. इकडे बाजीप्रभू पावन घोडखिंडामध्ये शत्रूची झुंज सुरू होती व तिकडे शिवराय विशालगडाकडे घोडदौड करत होते. काही वेळाने बाजीप्रभूंचे सर्व लक्ष तोफ्यांच्या आवाजाकडे होते. काही वेळाने तोफ्यांचा आवाज कडकला. धारातीर्थी कोसळलेल्या बाजीप्रभूंच्या तो कानी पडला. त्यांना आनंद झाला. ते म्हणाले, मी माझी चाकरी निभावली, आता मी सुखाने मरतो, असे म्हणून त्यांनी विशालगडाला लावून मुजरा केला व त्यांनी ते आपले प्राण सोडले. ही बातमी जेव्हा विशालगडावर महाराजांना कळले, त्यांना अतिशय मोठे दुःख झाले. ते म्हणाले, बाजीप्रभू देशपांडे स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले. बाजीप्रभूंमुळे स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. अशा यावेळी बाजीप्रभू होते म्हणून आपण विशालगड गाठू शकलो.
धन्य धन्य तो वीर आणि धन्य धन्य तो बाजीप्रभू. बाजीप्रभूंच्या रक्तामुळे घोडखिंड पावन झाली, म्हणून ती इतिहासात पावनखिंड नावाने अमर झाली. मी बाजीप्रभूंना कोटी कोटी नमन करते.